काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. मठाबाबत काही सेवा असल्यास विनासंकोच सांगा. राजेंचे हे बोलणे ऐकून निरागसपणे कल्याणस्वामी बोलून गेले, महाराज, आपण म्हणता म्हणून सांगतो. आमचे धाकटे बंधू दत्तात्रय गोसावी शिरगाव मठी असतात. त्या मठास पूर्वी गोधन होते. मागे दुष्काळात सारी वाताहात झाली. त्या मठात अकरा गोधन हवे होते. मागे दिवाकर गोसावी आपणास बोलले असावेत. पंत, शिरगाव मठात तात्काळ अकरा गोधन सवत्स धाडणे. राजेंनी शेजारी उभ्या असलेल्या निळोजींना आज्ञा केली. जी महाराज, असे म्हणून पंत तात्काळ बाहेर पडले. राजे कल्याणस्वामींकडे पाहून हसले, काहीच बोलले नाहीत. नंतर कल्याण छावणीतून बाहेर पडताना राजे म्हणाले, प्रकृती बरी झाली म्हणजे स्वामींच्या दर्शनास शिवथरप्रांती येईन. स्वामी पण आता थकले, त्यांनी सज्जनगडी वास करावा व आता विश्रांती घेत जावी. जास्ती संचार करो नये ऐसी आमुचे तर्फे स्वामींना हात जोडून प्रार्थना निवेदावी. अवश्य. आपण प्रकृतीस जपावे, थांबावे आता, कल्याण म्हणाले व काही क्षणातच ते दिसेनासे झाले. कल्याण शिवथरघळीत परतले. त्यांना परत आलेले पाहून समर्थ म्हणाले, हनुमंतासवे झेपावलास की काय, की वाऱ्यावर बसोन गेला आलास? काय म्हणते राजेंची प्रकृती? समर्थांना कल्याणाने प्रकृतीसंबंधी सारे वृत्त निवेदन केले. त्यांना राजेंची प्रकृती सुधारते आहे व तीर्थ घेताच बरे होईल असे म्हणतात ते पाहून आनंद वाटला. त्यानंतर कल्याणाने त्यांना बोलता बोलता गायींची कथा सांगितली. कल्याणाने राजेंकडून शिरगाव मठासाठी अकरा गायी मागितल्या हे समर्थांना कळले मात्र अन ते संतापले. चवताळूनच ते कल्याणास म्हणाले, कल्याणा, राजदरबारची समस्त कामे दिवाकर गोसावी बघत असता आपण त्यात कायनिमित्त दखलंदाजी केली?
आपणास काय प्रायश्चित्त द्यावे? आर्जव वृत्तीने मागणे हा निःस्पृहाचा धर्म नव्हे. कार्यकर्ता होऊ नये राजद्वारी हे आम्ही यासाठीच महंतांस आज्ञापिले. कार्यभाग आटोपताच परतणे या सूचनेमागे हाच हेतू होता. आजवर अखंड तीस वर्षे आमच्या सहवासात राहून तुम्ही आम्हास जाणले नाही. जळो तुमची महंती. तापलेले तेल किंवा विस्तवाचे निखारे कानामध्ये पडत आहेत की काय असे कल्याणास वाटू लागले. तात्काळ समर्थांचे चरण पकडून तो म्हणाला, स्वामीजी माफ करा. आपण शरणागत रक्षक आहात. आमुची चूक आमचे ध्यानी आली. पण वासराला गोमातेने अव्हेरले तर त्याने कोठे जावे? तारकामंडळावर गगन रुसले तर त्याने कोठे फिरावे? मासोळीवर जलाने क्रोध केला तर तिने कोणाचा ठाव घ्यावा? स्वामी, यापरते चूक घडणार नाही. येप्रसंगी क्षमा करा. प्रेमाने कल्याणाच्या पाठीवर हात फिरवीत समर्थ म्हणाले, कल्याणा, बहुत बोलिलो म्हणोन खंत न करावी. आम्ही जर निःस्पृहता गमावली, संन्यस्त पुरुष जर राजाच्या अधीन झाला तर सारी धर्मसंस्था लोप पावेल. शिवाजीराजे थोर आहेत. ते या साऱ्याचा अर्थ अन्यथा घेणार नाहीत. पण सर्वकाळ हेच राज्यकर्ते वा शासन राहील ऐसे न समजावे. आपणास आदर्श घालून द्यावयाचा असतो. ज्ञानदेव म्हणतात, येथ वडील जे जे करिती तया नाव धर्म ठेविती तदनुसारची वर्तती इतरे जन. समर्थांच्या या उपदेशाने कल्याणांचे डोळे उघडले. त्यांच्या डोक्यात एक नवा प्रकाश पडला. धार्मिक व सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाने किती स्वाधीन व निस्वार्थ असावयास हवे याची त्यांना कल्पना आली. समर्थांनी त्याची समजूत काढली. चूक सुधारावी, वृथा मनस्ताप करू नये असे त्यास सांगितले. राजकारण करताना समर्थ किती विरक्तपणे हा प्रपंच सांभाळीत आहेत ते पाहून कल्याण स्तिमित झाले. समर्थ दिवसेंदिवस वार्धक्याकडे झुकू लागले होते. अखंड परिश्रम वा प्रवासाची दगदग यामुळे तसे थकले होते. त्यांनी सज्जनगडी राहून आता स्थिर राहावे व विश्रांती घ्यावी अशी राजेंची इच्छा होती. महाराज जेव्हा शिवथरघळीत आले होते त्यावेळी यासंबंधी विचारविनिमय झाला व त्यानुसार समर्थ, कल्याण, दिवाकर, अक्काबाई व हा सारा परिवार गडावर येण्यासाठी निघाला. स्वतः राजेंनी जिजोई काटकरास पत्र पाठवले. समर्थ सज्जनगडी आले. गडावर त्यांची घडी बसोस्तर कल्याणास खूप कष्ट पडत. स्वामींच्या सेवेची प्रत्येक गोष्ट ते जातीने पाहात. समर्थांच्या पूर्वी उठायचे, त्यांच्यासाठी पाणी तापवायचे, पूजेची तयारी, नैवेद्य, त्यांची वस्त्रे धुवून वाळत घालणे, रात्री त्यांचे पाय चेपणे व ते सांगतील तेव्हा त्याप्रमाणे ग्रंथलेखन करीत राहणे अशा प्रकारे दिवस भराभर निघून जात होते. सद्गुरू हेच सर्वस्व होते. सद्गुरुवचन तोची वेदांत.
सद्गुरुवचन तोची सिद्धांत, सद्गुरुवचन तोची धादांत परमार्थ, दुजा ठाव नाही. असो. साधक हो, समर्थ सज्जनगडावर राहावयास आले. त्यांना आधीपासूनच कफाची व्यथा होतीच. गडावरील हवामान व पाणी यामुळे ही व्यथा वाढू लागली. त्यावर परमपूज्य कल्याणस्वामींनी काय केले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.